दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बस स्टँड जवळ जबरी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये आसिफ अन्सारी याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. जो आसिफ अन्सारी हा प्रॉमिस एंटरप्राइजेस काळबादेवी मुंबई या कंपनीमध्ये काम करतो. तो कंपनीतले कॅश घेऊन मुंब्रा येथे त्याच्या राहत्या घरी निघाला होता. त्यावेळी पाच अनोळखी लोकांनी येऊन त्याचा पाठलाग केला आणि त्याच्याकडील जबरी चोरीनं तीस लाखाची कॅश जबरीने ते घेऊन गेले. त्या अनुषंगाने क्राईम ब्रांच युनिट एकचे इन्चार्ज A P I Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, ज्याच्यामध्ये आपल्याला एकूण आतापर्यंत पाच आरोपी निष्पन्न झाले. त्या पाच आरोपींना आपण केरळ येथून अटक केलेली आहे. आरोपी एक विघ्नेश पोकेन, सुहात कोया, प्रभुलदेव कुल्लीवेता, अखिल कृष्णा आणि सुबिलेश बालकृष्णन असे हे पाच आरोपी केरळ येथून अटक केलेले आहेत. सध्या आपण आरोपीकडून तपासामध्ये अद्यापर्यंत अद्यापर्यंत साडेदहा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे, ज्याच्यामध्ये साडेसात लाख रुपये कॅश आणि तीन लाखाचे दोन आयफोन मोबाईल फोन इतकी इतका मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या अनुषंगानं अजून या आरोपीसोबत मदत करायला कोण इतर आरोपी होते का त्याचा देखील आम्ही तपास करत आहे.
कर रही है तू क्या मुझे परेशान है?
त्याचबरोबर हे आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि फिर्यादी आणि आरोपी आणि या अनुषंगाने तातडीने तपास करून आपण अधिकचा पुरावा देखील आपण जमा करत आहे.
तेरा किया है तो मैंने को टेंशन ले.
त्यांना कधी अटक केलेली? त्यांना सध्या एकोणीस चार पर्यंत आहे तो पोलीस कस्टडी.
सर, एवढी मोठी कॅश तो घेऊन निघत होता, त्याच्यावर रेकी केलेली होती का या लोकांनी? ह्यांना माहिती कशी भेटली की एवढी कॅश त्याच्याकडे आहे सर?
किंवा त्याच्या कंपनीतला कोणी त्याच्यामध्ये सहभागी?
त्याच अनुषंगाने आम्ही तपास करत आहे. प्राथमिक तपासामध्ये ह्यांच्या जी एंटरप्राइजेस आहे, कंपनी आहे, त्या कंपनीमधल्याच कुठल्या कामगारांनी किंवा इतर त्यांच्या कोणी माहिती दिली का किंवा टीप दिली का, या अनुषंगाने देखील आपण तपास करत आहे.
काही सर, या आरोपींची कंपनी का संबंध वगैरे काय पूर्ण नेक्सस माग बाहेरनं मागवलेलं होतं डेकोती करायसाठी?
कंपनीचे जे मूळ मालक आहेत ते केरळचे राहणारे आहेत आणि हे आरोपी देखील केरळचे आहेत. त्या अनुषंगाने ते माहिती आरोपीपर्यंत कशी पोहोचली त्याचा आम्ही तपास करत आहोत.